गणेशोत्सवासाठी मुंबई पोलीस सज्ज झालेले आहेत. मुंबईतील तब्बल 15 हजारांच्या वर पोलिसांचा बंदोबस्त असणार आहे. तसंच 11,000 सीसीटीव्हीची नजर मुंबईवर असणार आहे. लालबागच्या राजासाठी स्वतंत्र पोलीस बंदोबस्त असणार आहे. तसंच गर्दीवर ड्रोन कॅमेराचीही नजर असणार आहे. तर नेमका मुंबईतील पोलीस बंदोबस्त कसा असेल पाहूयात. 7 अतिरिक्त पोलीस आयुक्त असणार आहेत. 36 पोलीस उपायुक्त असतील. 51 सहाय्यक पोलीस आयुक्त असतील. 2600 पोलीस अधिकारी तैनात असतील. 15,000 पोलीस कर्मचारी असतील. चौपाटीवरही स्वतंत्र सीसीटीव्ही कॅमेरे बसवले जातील. 450 मोबाईल व्हॅन देखील सज्ज असतील. 350 बीट मार्शलही तैनात असतील. श्वान पथक आणि BDDS ची 12 पथकं असतील. 11,000 सीसीटीव्हीची नजर संपूर्ण मुंबईवर असेल. लालबागच्या राजासाठी स्वतंत्र पोलीस बंदोबस्त ठेवला जाईल. 500 पेक्षा जास्त पोलीस यावेळी तैनात असतील.